नमस्कार मित्रांनो, मी राहुल वाघ आणि तुमच्या सर्वांचं पुन्हा एकदा आपल्या यूट्यूब चॅनलवरती हार्दिक स्वागत आहे. मित्रांनो, mahadbt प्रणालीवर शेतकरी योजनांकरिता लाभार्थी निवडीसाठी लॉटरी पद्धत बंद करून प्रथम अर्ज करणाऱ्यास प्रथम लाभ देण्याबाबत अंमलबजावणी करणे, तसेच चुकीची माहिती तसेच खोटी कागदपत्रे सादर करून लाभ घेणाऱ्या शेतकऱ्यांचे आधार क्रमांक व फार्मर आयडी 5 वर्षाकरिता ब्लॉक करण्यात येणार आहे व त्यांनी घेतलेला कृषी योजनांचा लाभ सुद्धा त्यांच्याकडून वसूल करण्याच्या संदर्भातला नवीन जि.आर कृषी विभागाने प्रकाशित केलेला आहे. मित्रांनो, या जि.आर बाबत या व्हिडिओमध्ये सविस्तर माहिती पाहूया.
मित्रांनो, आपण या ठिकाणी हा जो जि.आर पाहत आहात, हा जि.आर दिनांक 6 ऑक्टोबर 2025 रोजी महाराष्ट्र शासनाच्या कृषी, पशुसंवर्धन, दुग्ध व्यवसाय व मत्स्य व्यवसाय विभागाने प्रकाशित केलेला आहे. मित्रांनो, या जि.आरचं टायटल आहे mahadbt प्रणालीवर लाभार्थी निवडीसाठी प्रथम येणाऱ्यास प्रथम प्राधान्य म्हणजेच फर्स्ट कम फर्स्ट सर्व्ड कार्यप्रणाली राबविण्याबाबत. मित्रांनो, या जि.आरमध्ये काय माहिती दिलेली आहे ही या ठिकाणी आता खाली आपण सविस्तर पाहूयात. मित्रांनो, या जि.आरची या ठिकाणी प्रस्तावना आहे. कृषी विभागातील विविध घटकांतर्गत लाभार्थ्यांची पारदर्शक पद्धतीने निवड व गतिमान पद्धतीने लाभ अदा करण्यासाठी माहे जुलै 2019 पासून mahadbt प्रणालीवर लाभ स्वीकारण्यात आलेले होते. mahadbt पोर्टलवर शेतकऱ्यांनी अर्ज केल्यानंतर उपलब्ध अनुदानाच्या प्रमाणात शेतकऱ्यांची लॉटरीद्वारे निवड करण्यात येऊन पोर्टल व विविध टप्प्यावर आवश्यक प्रक्रिया करून लाभार्थ्यांना लाभ देण्यात येतो. गेल्या 5 वर्षात अशा पद्धतीने लाभार्थ्यांना लाभ देण्याची प्रक्रिया सुरू असून कार्यप्रणालीमध्ये सुधारणा होणे आवश्यक असल्याचे दिसून आले आहे. त्या अनुषंगाने mahadbt प्रणालीमध्ये लाभार्थी निवडीमधील पारदर्शकता व लाभ देण्यामधील गतिमानता राहण्यासाठी लॉटरी प्रणालीऐवजी प्रथम येणाऱ्यास प्रथम प्राधान्य ही कार्यप्रणाली राबविण्याची बाब शासनाच्या विचाराधीन होती. त्या अनुषंगाने शासन पुढील प्रमाणे निर्णय घेत आहे. मित्रांनो, आता या ठिकाणी शासनाने कोणता निर्णय घेतलेला आहे ते या ठिकाणी या जि.आर मध्ये पाहूयात. मित्रांनो, हा जि.आर तुम्हाला हवा असेल तर आपल्या टेलिग्राम चॅनलवरती मी उपलब्ध करून दिलेला आहे. आपल्या टेलिग्राम चॅनलची लिंक या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये तुम्हाला पाहायला मिळेल. तर मित्रांनो, या जि.आर मध्ये जो शासन निर्णय घेतलेला आहे तो असा आहे: mahadbt प्रणालीमध्ये लाभार्थी निवडीमधील पारदर्शकता, लाभ देण्यामधील गतिमानता टिकवून राहण्यासाठी विद्यमान लॉटरी कार्यप्रणालीऐवजी प्रथम येणाऱ्यास प्रथम प्राधान्य ही कार्यप्रणाली दिनांक 1 एप्रिल 2025 पासून राबविण्यास या शासन निर्णयाद्वारे मान्यता देण्यात येत आहे. म्हणजेच मित्रांनो, या ठिकाणी आता लॉटरी पद्धत ही कृषी योजनांचा लाभ देण्याकरिता mahadbt फार्मर पोर्टलवरती या ठिकाणी आता रद्द करण्यात आलेली असून या ठिकाणी प्रथम येणाऱ्यास प्रथम लाभ म्हणजे जो शेतकरी प्रथम अर्ज करेल तो या ठिकाणी लाभ देण्याच्या यादीमध्ये प्रथम क्रमांकावरती असणार आहे. मित्रांनो, आता कशा प्रकारे ही कार्यप्रणाली राबविण्यात येणार आहे त्याबाबतच्या सूचना या ठिकाणी या GR मध्ये पाहूयात. महाडीबीटीवर आज अखेर जे अर्ज प्रलंबित आहेत ते अर्ज प्रथम येणाऱ्यास प्रथम प्राधान्य प्रणालीवर विचारात घेण्यात येतील. म्हणजे या आधी जे अर्ज केलेले आहे ते सुद्धा या ठिकाणी वैध ठरवण्यात येणार असून त्या ठिकाणी प्रथम अर्ज ज्यांनी केलेला असेल त्याला या ठिकाणी प्रथम लाभ या तत्वाचा लाभ आधी केलेल्या अर्जाला सुद्धा या ठिकाणी आता लागू होणार आहे. त्यानंतर मित्रांनो या ठिकाणी जी सर्वात महत्त्वाची माहिती आहे ती या ठिकाणी पाहूयात. जे लाभार्थी या प्रक्रियेमध्ये समाविष्ट होताना चुकीची खोटी कागदपत्रे सादर करतील किंवा दिशाभूल करून लाभ घेण्याकरिता प्रयत्न करतील त्यांचा लाभ वसूल पात्र करण्यात येईल. त्यांचा आधार व फार्मर आयडी पुढील 5 वर्षासाठी कृषी विभागाच्या सर्व योजनांसाठी ब्लॉक करण्यात येईल. म्हणजे बरेच लाभार्थी असे असतात की जे खोटे कागदपत्र सादर करतात किंवा चुकीची माहिती लाभ घेण्याकरिता पोर्टलवरती सादर करतात आणि अशा लाभार्थ्यांना मिळालेला जो लाभ आहे तो आता त्यांच्याकडून वसूल करण्यात येईल. तसेच त्यांचा आधार क्रमांक व फार्मर आयडी या पुढील 5 वर्षाकरिता कृषी विभाग ब्लॉक करणार आहे. म्हणजे त्यांना कृषी विभागाच्या कोणत्याही योजनेचा लाभ पुढील 5 वर्षाकरिता घेता येणार नाही. त्यानंतर मित्रांनो ज्या घटकांकरिता लाभार्थ्याची निवड होईल त्या घटकाचा लाभ त्या लाभार्थ्याने त्या पुढील किमान 3 वर्षे घेणे अपेक्षित आहे. म्हणजे मित्रांनो एखादा घटक शेतकऱ्याला mahadbt फार्मर पोर्टल अंतर्गत मिळालेला असेल तर मित्रांनो तो घटक त्या शेतकऱ्याने पुढील 3 वर्ष वापरायचा आहे किंवा त्याचा लाभ हा घ्यायचा आहे. म्हणजे तो घटक त्याला विकता येणार नाही. जसे की ट्रॅक्टर करता रोटावेटर शेतकऱ्याने घेतलेला असेल तर ते पुढील 3 वर्ष त्या शेतकऱ्याला ते वापरायचे आहे. 3 वर्षापर्यंत ते रोटावेटर त्याला विकता येणार नाही. विहित मुदतीपर्यंत लाभ घेतला जात नसल्यास तसेच अनुदानित घटकाचा गैरवापर केल्यास दिलेले अनुदान वसूल पात्र असेल अशा लाभार्थ्याचे आधार कार्ड व फार्मर आयडी कृषी विभागाच्या सर्व योजनांसाठी पुढील 3 वर्षे ब्लॉक करण्यात येईल. सर्वसाधारण प्रवर्गातील लक्षांक वाटपाचा घटक हा तालुका राहील. तसेच अनुसूचित जाती जमाती प्रवर्ग तसेच अपंग प्रवर्गासाठी लक्षांक वाटपाचा घटक हा जिल्हा राहील. जी कागदपत्रे उदाहरणार्थ सातबारा व 8अ जातीचे प्रमाणपत्र शासनाच्या वेगवेगळ्या विभागाच्या ऑनलाईन पोर्टलवर उपलब्ध आहेत अशी कागदपत्रे API द्वारे उपलब्ध होऊ शकतात. त्यासाठी आवश्यक सुविधा महा IT Mumbai यांच्यामार्फत पोर्टलवर उपलब्ध करून देण्यात येईल. म्हणजे मित्रांनो आता यापुढे mahadbt फार्मर पोर्टलवरती सातबारा उतारा व 8अ उतारा तसेच जातीचे प्रमाणपत्र अपलोड करण्याची आवश्यकता असणार नाही. ते API द्वारे त्या ठिकाणी पोर्टलवरती ऑटोमॅटिक उपलब्ध होणार आहेत. अद्याप उपलब्ध झालेली नाही, मात्र पुढे ती सुविधा उपलब्ध होणार आहे. अर्ज केलेल्या शेतकऱ्यांची क्रमवार यादी mahadbt पोर्टल विभागाचे संकेतस्थळ तसेच अन्य सर्व माध्यमातून उपलब्ध राहील. म्हणजे जे अर्ज करतील त्यांची यादी प्रथम येणाऱ्यास प्रथम प्राधान्य या तत्वानुसार सिरियलनुसार यादी पोर्टलवरती सुद्धा उपलब्ध करून देण्यात येणार आहे.
लाभासाठी पात्र अर्जास पूर्वसंमती दिल्यानंतर त्या संबंधित लाभार्थ्याने विहित मुदतीत लाभ न घेतल्यास त्याचा अर्ज रद्द करण्याचा संदेश पाठवून त्याचा अर्ज रद्द करण्यात येईल. सदर अर्ज त्या आर्थिक वर्षात विचारात घेतला जाणार नाही. म्हणजे एखाद्या शेतकऱ्यांनी एखाद्या घटकाकरता अर्ज केलेला असेल आणि त्यांनी तो घटक विहित मुदतीमध्ये घेतला नाही तर मित्रांनो त्या वर्षाकरिता त्याचा तो अर्ज रद्द करण्यात येणार आहे. मात्र त्या शेतकऱ्याला किंवा त्या अर्जदाराला पुढील वर्षी परत त्या घटकाकरता अर्ज हा करता येईल. तर मित्रांनो अशा प्रकारे या ठिकाणी mahadbt फार्मर पोर्टलवरती या ठिकाणी आता नवीन या मार्गदर्शक सूचना लागू होणार आहेत. मित्रांनो हा जि.आर आपल्या टेलिग्राम चॅनलवरती उपलब्ध आहे. टेलिग्राम चॅनलची लिंक या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे. त्या ठिकाणी तुम्ही क्लिक करून हा जि.आर PDF स्वरूपामध्ये डाउनलोड करू शकता.
तर मित्रांनो, हा व्हिडिओ पाहून तुम्हाला आवडला असेल तर या व्हिडिओला नक्की लाईक करा, तसेच शेअर करायला विसरू नका, जेणेकरून इतरांनाही या नवीन जि.आर बाबत माहिती घेता येईल. तर चला लवकरच भेटूया अशाच एका नवीन माहिती आधारित पुढील व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.